नमस्कार श्रोते हो, swatibabar या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, मागील अध्यायात आपण पाहिले मारुतीरायांनी मच्छिंद्रनाथांना स्त्री राज्यात जाण्यासाठी तयार केले. मात्र आधी मी सर्व तीर्थयात्रा करतो आणि मगच तुमचे कार्य करण्यासाठी स्त्री राज्यात जातो अशी सोडवणूक मच्छिंद्रनाथांनी करून घेतली आणि ते तीर्थयात्रा करण्यासाठी निघाले होते. आता आपण या श्री नवनाथ कथा सारांश अध्याय चौथ्यामध्ये पाहूयात की मच्छिंद्रनाथांना आई जगदंबेने कसे दर्शन दिले ते. तर हिंगळा देवीच्या दर्शनासाठी मच्छिंद्रनाथ निघाले. वाटेत घनदाट अरण्य लागले. तेथे झाडीमागेच एक शेकडो हात रुंद व उंच असे प्रवेशद्वार त्यांना दिसले. त्या द्वाराचे रक्षण करणारे आठ भैरव होते. त्यांनी मच्छिंद्रनाथांची परीक्षा बघावी म्हणून त्यांच्यासमोर एकदम गोसाव्याच्या वेशात प्रकट होऊन त्यांना विचारले, काय रे ब्रह्मचार्या, कोठे जात आहे? तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले, मी हिंगला देवीचे दर्शन घेण्यासाठी आलो आहे, तुम्ही पण येता का? तेव्हा ते म्हणाले, अरे आम्हीच या देवीचे द्वारपाल आहोत. येथे येणाऱ्याला त्याच्या पाप पुण्याचा झाडा घ्यावा लागतो. तुझे पाप पुण्य सांग नि आत जा. त्यावर मच्छिंद्रनाथ म्हणाले, मी पाप व पुण्य हा भेदच जाणत नाही. सर्वच कर्मे मी ईश्वरार्पण केली आहेत. आता कुठले पाप नि कुठले पुण्य? चला मला जाऊ द्या. ते भैरव रागवले व बोलले, अरे देह आहे तोवर देहाचे प्रारब्ध कर्म कोणाला सुटले आहे का? जोवर हे देह प्रारब्ध आहे तोवर काहीतरी पाप पुण्य होणारच आणि कपटाने तू खोटे बोललास तर तुला शक्तीचे दर्शन होणार नाही. मच्छिंद्रनाथ हसून म्हणाले, प्रत्यक्ष यम व शंकरही ज्या ब्राह्मी स्थितीपुढे निष्प्रभ ठरतात त्या स्थितीत मी आहे. तिथे तुम्हा शूद्रांच्या दमदाटीला कोण भीतो? त्यांचे हे बोलणे ऐकून आठही भैरव नाना प्रकारची शस्त्रास्त्रे घेऊन त्यांच्यावर धावून गेले व मच्छिंद्रनाथांनी चिमूटभर भस्म घेतले व सर्व देवतांना संरक्षणासाठी आवाहन करून ते भस्म वज्रपंजर मंत्र म्हणून आपल्या भाळी लावले. तत्क्षणी मच्छिंद्रनाथ वज्रासारखे कठीण झाले आणि त्या भैरवांना म्हणाले, या युद्ध करायला या, तुमचा काय पराक्रम आहे तो दाखवा, नाहीतर कोरड्या विहिरीत जीव द्या. भैरवांनी आयुधे सरसावली आणि त्यांच्यावर भयंकर मारा केला, पण सर्व शस्त्रे बोथट होऊन परत गेली. मच्छिंद्रनाथ जसेच्या तसे उभे राहिले. मग वायू, मोहिनी, इंद्र, नाग, ब्रह्मा, रुद्र, दानव, कृतांत इत्यादी देवता ज्यावर आहेत अशी भयंकर अस्त्रे भैरवांनी त्यांच्यावर फेकली. तेव्हा प्रलय होणार की काय असे वाटू लागले. पण मच्छिंद्रनाथांनी भस्म मंत्रून प्रत्येक अस्त्रावर प्रतिअस्त्र योजून भैरवांचे सर्व अस्त्रबल विफल करून टाकले. त्याचबरोबर वाताकर्षण मंत्र म्हणून भस्म फेकले तेव्हा सर्व भैरव भूमिगत पडले. त्यांचे प्राण कासावीस झाले व ते निश्चेष्ट पडले. तिकडे हिंगळा देवीने म्हणजेच अंबेने आपल्या मुख्य पाच सात मातृकांना युद्धाची वार्ता समजावून घेण्यासाठी पाठवले. त्या परत गेल्या व त्यांनी देवीला युद्धाचे वृत्त सांगितले. तेव्हा देवीने सर्व मातृगणांना मच्छिंद्रनाथांना मोह पाडण्यासाठी पाठवले. त्यांचा समुदाय अरण्यातून येत आहे असे पाहताच मच्छिंद्रनाथांनी विलक्षण तऱ्हेने कामशर योजून मोहनास्त्राचा प्रयोग केला. त्यामुळे त्या सर्व दासींना स्वतःची स्मृतीच न राहून त्या वेड्यासारख्या नाना प्रकार करू लागल्या. त्या नाचत, ओरडत, हातवारे करत गाणी गाऊ लागल्या. मग त्यांच्यावर मच्छिंद्रनाथांनी विद्यागौरव अस्त्राचा उपयोग केला आणि वातास्त्र सोडून त्या मातृकागणांची वस्त्रे त्यांच्या शरीरावरून सुटतील व दूर उडून जातील असे केले. त्याप्रमाणे त्यांची वस्त्रे उडून गेली व त्या वस्त्रहीन अवस्थेतच बेभान होऊन नाचू लागल्या. त्यानंतर मच्छिंद्रनाथांनी क्रियाशक्तीने त्या प्रत्येकीला समोर दिसतील असे अनेक सुंदर पुरुष निर्माण केले व त्याचवेळी त्या मातृकांवरील मोहनास्त्र आवरून घेऊन त्यांचे देहभान त्यांना परत प्राप्त करून दिले. मातृका भानावर आल्या. पाहतात तो समोर कितीतरी तरुण सुंदर पुरुष व त्या स्वतः मात्र विवस्त्र. त्यामुळे त्या अतिशय लज्जित होऊन पुन्हा सैरावैरा पळत देवीकडे निघाल्या. जाता जाता त्यांनी आठही भैरव निश्चेष्ट पडलेले होते ते पाहिले. त्या देवीजवळ तशाच नग्नावस्थेत धावत गेल्या. तेव्हा अंबेने विचारले, हे ग काय, सगळ्यांची वस्त्रे कुठे गेली? त्यांनी लज्जेने चूर होऊन सर्व काही जसे घडले होते तसे सांगितले. त्या म्हणाल्या, माते, आमची पुण्याई संपली म्हणूनच ही स्थिती झाली. तू सुद्धा हे स्थान सोड. आता तो गोसावी येईल नि तुला त्रास होईल. एवढे धैर्यशाली व श्रेष्ठ अष्टभैरव तरीही ते निपचित पडले आहेत. तो गोसावी साधासुधा दिसत नाही. प्रत्यक्ष सूर्यच आलाय. जसे काही अकरा रुद्र एका ठिकाणी आलेत. तो सर्व पंचमहाभूते सुद्धा ग्रासून टाकील. त्या चाचरत आणि घाबरत असे बोलत होत्या. तेवढ्यात एक ओरडली, आला, तो पहा जोगी आला. त्यासरशी सगळ्या घाबरून ओरडल्या. तेव्हा देवीने प्रथम मायाशक्तीने सर्वांना नवी वस्त्रे दिली व त्यांना धीर देऊन ध्यानदृष्टीने पाहिले. ओ हो, हा तर उपरिचर वसूचा पुत्र मच्छिंद्रनाथ म्हणजे ऋषी कविनारायण. तुम्ही भिवू नका, आपण त्यांना दर्शन देऊ. चला माझ्या पुढे. असे ध्यानदृष्टीने त्यांना ओळखून जेव्हा अंबा म्हणाली तेव्हा सर्वजणी धीर करून पुन्हा निघाल्या. देवीने मच्छिंद्रनाथांना दर्शन दिले. ते लगेचच त्यांच्या चरणी नत झाले. देवीने त्यांना उचलून मांडीवर घेतले व म्हटले, बाळा, फार उत्तम पराक्रम केलास. त्या भैरवांना आता जागृत कर. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी अस्त्र आवरून घेतले. भैरव उठून उभे राहिले व मच्छिंद्रनाथांची स्तुती करू लागले.
मार्तंड पर्वतावर मिळवलेल्या सिद्धींची परीक्षा घ्यावी म्हणून यांना आम्ही अडवले, पण त्यांनी आमचाच पराभव केला. देवीने मच्छिंद्रनाथांना म्हटले, बाळा, मला तुझे योग सामर्थ्य दाखव ना थोडेसे. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी विचारले, काय करून दाखवू? देवी म्हणाली, हा समोरचा पर्वत आकाशात उडव व तरंगत ठेव, मग तो पुन्हा जागच्या जागी ठेव. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी वायुअस्त्र व नागास्त्र यांचा प्रयोग करून पर्वत उंच उडवला आणि पुन्हा योगबलाने तो पर्वत जागच्या जागी ठेवला. देवी त्यांना म्हणाली, धन्य धन्य, तू वायू व पर्वत यांना मित्र केलेस. त्यांचा परस्पर विरोध असूनही तू त्यांना वश केलेस. मी तुला आणखी दोन अस्त्रे देते. असे म्हणून अंबा म्हणजेच हिंगला देवी हिने त्यांना स्पर्शास्त्र व भिन्नास्त्र अशी दोन अस्त्रे दिली. मच्छिंद्रनाथांना त्यांनी तीन दिवस आपल्याजवळ ठेवून घेतले व वरदान देऊन त्यांना निरोप दिला. अरण्यातून ते बाहेर पडेपर्यंत अष्टभैरव त्यांना निरोप देण्यासाठी आले होते. अशा प्रकारे या चौथ्या अध्यायात मच्छिंद्रनाथांना आई जगदंबा देवीचे दर्शन मिळाले. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम श्री चैतन्य नवनाथाय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.